नमस्कार मंडळी, यावर्षी गणपती बाप्पा तुमच्या सर्वांसाठी सुख, समृद्धी व चांगले आरोग्य देऊ दे, हीच गणपतीचरणी प्रार्थना. गणपती बाप्पाला आवडणारे सर्वात पहिले मोदक म्हणजे उकडीचे मोदक. रोज तर आपण उकडीचे मोदक करू शकत नाही. अगदी वेगळ्या प्रकारचे मोदक करून आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू शकतो आणि फार कमी वेळात आणि मेहनतही लागत नाही. फक्त एक रेसिपी बनविण्यासाठी पंधरा मिनिटे लागतात. कुठलीही तयारी करायची गरज नाही. इतकी झटपट होणारी रेसिपी काजू मोदक व खवा मोदक या दोन मोदकांच्या रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा, आवडल्यावर लाईक करा. चला साहित्य व कृती सांगायला सुरुवात करते. काजू मोदक साहित्य: पाचशे ग्रॅम काजू तुकडा चांगली क्वालिटी, चारशे ग्रॅम साखर, एक टीस्पून वेलची पावडर, एक टेबलस्पून साजूक तूप. कृती: काजू तुकडा मिक्सरच्या भांड्यात घालून एक किंवा दोन वेळा फिरवून बारीक पावडर करून घ्यावी. पिठाच्या चाळणीने चाळून घ्या. शिल्लक राहिलेले तुकडे पुन्हा एकदा भांड्यात घालून एक ते दोन वेळा फिरवून चाळणीने चाळून घ्या. आता काजू पावडर तयार आहे. नंतर कढई गॅसवर ठेवून मध्यम आचेवर गॅस ठेवून कढईत चारशे ग्रॅम साखर घालून व दोनशे ग्रॅम पाणी घालून एक तारी पाक होत आला की त्याच्यात वेलची पावडर घालावी. नंतर आता गॅस मंद आचेवर ठेवून त्याच्यात काजू पावडर घालून मिक्स करून परतून घ्यावे व वरतून एक टेबलस्पून तूप घालून सर्व एकजीव करावे. तोपर्यंत परतून घ्यावे जेपर्यंत मिश्रण कढई सोडत नाही. आता आपले मिश्रण तयार आहे की नाही चेक करताना एका चमच्याने मिश्रण घेऊन थोडेसे मिश्रण दोन बोटावर घेऊन गोळी होते का बघा. परफेक्ट गोळी तयार होत असेल तर समजावे आपले मिश्र मिश्रण मोदकासाठी तयार आहे. आता गॅस बंद करून टाकावा व कढईतले मिश्रण गरम असतानाच बटर पेपर किंवा प्लास्टिकच्या पिशवीवर काढून हाताने चांगले मळून घ्यावे. मिश्रण छान मऊ झाल्यावर आपल्या आवडीच्यानुसार मोदकांचा लहान किंवा मोठा साचा घेऊन त्याच्यात मिश्रण घालून छान मोदक करून घ्यावे. हे झाले आपले नैवेद्य दाखविण्यासाठी काजू मोदक तयार. आता मी तुम्हाला पुढे मावा केशरी मोदकाची रेसिपी देत आहे. त्याची साहित्य व कृती जाणून घेऊया. मावा केशरी मोदक रेसिपी साहित्य व कृती. साहित्य: पाचशे ग्रॅम खवा म्हणजेच मावा, दोनशे ग्रॅम साखर, एक टीस्पून वेलची पावडर, एक टेबलस्पून साजूक तूप, पाच ते सहा केशर काड्या, दोन टेबलस्पून दूध कोमट केलेले, कृती: प्रथम एक वाटीमध्ये पाच ते सहा केशर काड्या घेऊन त्यात दोन टेबलस्पून कोमट दूध घालून भिजवून ठेवावे. आता दोनशे पन्नास ग्रॅम साखर घेऊन मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यावी. नंतर खव्याच्या गुठळी फोडून मोकळा करून घ्यावा. आता कढई गॅसवर ठेवून त्यात एक टेबलस्पून तूप घालून गरम झाल्यावर खवा कढईत घालावा व तीन ते चार सेकंद परतून घ्यावे. गॅस मध्यमपेक्षा थोडा कमी आचेवर असावा. आता त्याच्यात बारीक करून घेतलेली साखर घालावी व परतून घ्यावे. साखर घातल्यावर विरघळल्यावर खवा थोडा पातळ होतो. आता त्याच्यात वेलची पावडर घालून आणि केशरवाले दूध घालून सर्व चांगले एकजीव करून परतून घ्यावे. मिश्रण थोडे घट्ट होत आले की मिश्रण थोडे हाताच्या बोटावर घेऊन गोळी करून बघावी. परफेक्ट गोळी होत असेल तर समजावे आपले मिश्रण मोदकासाठी तयार आहे. गॅस बंद करून टाकावा. आता कढईतले मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्या. अर्धा तास थंड करण्यासाठी ठेवावे. हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवू नये, बाहेरच असावे. मिश्रण थंड झाल्यावर मोकळे करून घ्यावे. नंतर आपल्या आवडीच्यानुसार मोदकाचा लहान किंवा मोठा साचा घेऊन त्याच्यात मिश्रण घालून छान मोदक करून घ्यावे. हे झाले आपले नैवेद्य दाखविण्यासाठी केशरी मोदक तयार. काजू मोदक आणि केशरी मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? घरी नक्की करून बघा. मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.